नमस्कार, आपल्या protein cutlet एपिसोड थ्री मध्ये सर्वांचं स्वागत आहे. डाएटची रेसिपी पण तरी सुद्धा भरपूर प्रोटीन असलेली आणि त्यातही कटलेटची असेल तर डाएट करायला पण मजा येईल. तर आज आपण बघतोय सोया चंक्सचे कटलेट. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. एका मोठ्या भांड्यात मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये दीड कप सोया चंक्स टाकून घेऊयात. बघू शकता इथे गरम पाण्यात घातल्यामुळे थोडा फेस आलेला आहे. आता हे चंक्स व्यवस्थित मिक्स करून झाकण झाकून दहा मिनिटं ठेवून द्यायचे आहेत. दहा मिनिटानंतर बघा हे सोया चंक्स सॉफ्ट पण झालेले आहेत आणि आकाराने पण मोठे झालेले आहेत. एका भांड्यात काढून घेऊयात आणि आता ह्या सोया चंक्सला आहे ना आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. यामध्ये बुडतील एवढं पाणी घालून ते परत काढून टाकायचं आहे आणि हे दोन वेळा करून घेते. यामुळे दोन गोष्टी होतात, एक तर थोडे थंड होतील सोया चंक्स आणि दुसरं म्हणजे त्याचा उग्रपणा निघून जाईल. काहींना सोयाबीन त्याच्या उग्र चवीमुळे आवडत नाही, पण ही रेसिपी करून बघा, सोयाचा सगळा उग्रपणा निघून जाईल. आता हे सोया चंक्स आपण घट्ट असे पिळून त्यातलं पाणी काढून घेणार आहोत. बघा सगळं पाणी काढून झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात आपण हे सोया घालून बारीक करून घेऊयात. चॉपर असेल तर त्यात सुद्धा हे छान बारीक होतात. बघा मस्त बारीक झालेले आहेत आपले सोया चंक्स. एका मोठ्या भांड्यात काढून त्यामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांद्यामुळे कटलेटला आतून माऊपणा टिकून राहतो. त्यात अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी सिमला मिरची आणि उकडलेले स्वीट कॉर्न होते माझ्याकडे, ते पाव वाटी घालत आहे. तुमच्या आवडीच्या आणि कच्च्या खाता येतील अशा कोणत्याही भाज्या घालू शकता. वाह, आत्ताच मस्त कलरफुल दिसायला लागलेला आहे. यात चमचाभर आलं आणि लसणाची पेस्ट घालते. आणि आता बाइंडिंगसाठी पण आपण प्रोटीनचाच वापर करणार आहोत. अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. बटाटा, ब्रेड क्रम्स अजिबात घातलेले नाहीयेत. यात आता सगळे मसाले घालून घेऊ. एक चमचा हळद, एक चमचा तिखट आणि एक चमचा मी इथे पावभाजी मसाला घालते. यामुळे ना कटलेटला खूप सुंदर चव येते. चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सोया चंक्समध्ये पन्नास ते पंचावन्न टक्के प्रोटीन असतं, जे इतर कुठल्याही शाकाहारी पदार्थापेक्षा जास्त आहे. प्रोटीन जास्त असल्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते व पोट जास्त वेळ भरल्यासारखं होतं, त्यामुळे ओव्हर इटिंग अजिबात होत नाही. याशिवाय high fibre, iron, calcium, B vitamin सुद्धा असतात सोयामध्ये आणि आपण त्याबरोबर भाज्या पण घातलेल्या आहेत, त्यामुळे पचन पण छान होणार आहे. आधीचे प्रोटीन रेसिपीचे दोन एपिसोड बघितले नसतील तर नक्की बघा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बोलता बोलता आपले कटलेट पण तयार झालेले आहेत. एवढ्या मिश्रणात दहा कटलेट तयार झालेले आहेत. यावेळेस ही टॅफ्लॉन शीट आणलेली आहे आणि याला थोडंसं ऑइल ब्रश करून यावर कटलेट ठेवणार आहोत आपण.
हा पेपर ऑनलाईन सुद्धा मिळतो आणि एअर फ्रायरमध्ये सुद्धा चालतो. जेवढे बसतील तेवढे आत ठेवून घेऊयात. इथे मी वन एट्टी डिग्री सेल्सिअसला दहा मिनिटं एअर फ्राय प्री हीट करून घेतलेला होता. आता वन एट्टी डिग्री सेल्सिअसला वीस मिनिटं हे कटलेट आपण एअर फ्राय करणार आहोत. बघा, दहा मिनिटं झालेली आहेत. बाहेरून कटलेट मस्त कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ह्या स्टेजला कटलेट कोरडे पडू नये म्हणून थोडंसं ऑइल लावून घेऊयात. मगाशी ठेवताना आपण अजिबात तेल लावलेलं नव्हतं, एवढंच तेल आपण वापरणार आहोत. उलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने पण थोडं ऑइल ब्रश करून घेऊयात आणि परत राहिलेली दहा मिनिटं वन एट्टी डिग्री सेल्सिअसलाच एअर फ्राय करून घेऊयात. वेळ झालेली आहे. बघा, मस्त असे कटलेट रेडी आहेत आणि रंग तर बघा अगदी तेलात तळल्यासारखा खरपूस आलेला आहे ना. एअर फ्रायरमुळे आपल्याला फक्त तीन ते चार थेंब तेल लागलेलं आहे. आवाज ऐका, काय मस्त कुरकुरीत झाले. प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त कुरकुरीत गरमागरम कटलेट टोमॅटो चीजच्या चटणीसोबत सर्व करूयात. चटणीची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा. कटलेटची रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.